हाय, मी संजना, संजना रेसिपीजमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत करते. लहानांपासून मोठ्यापर्यंत सगळ्यांना आवडणारा पिझ्झा आज आपण बनवणार आहोत आणि तो सुद्धा पिझ्झा बेस न वापरता. आज आपण ब्रेडपासून पिझ्झा बनवणार आहोत आणि अगदी बाहेर वेळ विकत मिळतो त्याच्यापेक्षाही स्वादिष्ट हा पिझ्झा तयार होणार आहे. जर असा पिझ्झा तुम्ही घरी बनवून खाल्ला तर बाहेरून अजिबात विकत आणणार नाही, इतका सुंदर आणि टेस्टी हा पिझ्झा तयार होतो. तर रेसिपी तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा, खूप मस्त आणि सोपी रेसिपी आहे. एक पिझ्झा आपण बघूयात. बघू शकता एकदम कलर सुद्धा सुरेख आलेला आहे, एकदम परफेक्ट आणि एकदम क्रंची असा हा पिझ्झा तयार होतो, चवीला भन्नाट लागतो. या पद्धतीने ब्रेडपासून पिझ्झा तुम्ही एकदा नक्की बनवा. त्यापूर्वी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. चला तर पटकन रेसिपीला सुरुवात करूयात. मी इथे काही भाज्या घेतलेल्या आहेत कट करून. तर एक मोठा कांदा मी या पद्धतीने कट करून घेतलेला आहे. याच पद्धतीने दोन शिमला मिरची कट करून घेतलेली आहेत आणि थोडेसे लांबट आकारामध्ये सुद्धा मी कट करून घेतलेले आहेत शिमला मिरची. त्याच पद्धतीने टोमॅटो देखील थोडे लांब आणि थोडे चौकोनी फोडे घेतलेले आहेत. स्वीटकॉर्न देखील घेतलेले आहेत. तुम्ही तुमच्या आवडीनुसार भाज्या कमी जास्त करू शकता. मी इथे शिमला मिरची आणि स्वीटकॉर्न थोडंसं फ्राय करून घेणार आहे. हे टोटली ऑप्शनल आहे, तुम्हाला तसंच वापरायचं असेल तर तुम्ही वापरू शकता. तर कढईमध्ये अगदी थोडंसं तेल घातलेलं आहे, अगदी एक चमचा तेल घालायचं आहे, छोटा एक चमचा. आणि त्याच्यावरती हाय फ्लेमवरती शिमला मिरची मी अर्धा मिनिट फ्राय करून घेणार आहे. याच्यामुळं शिमला मिरचीचा कच्चापणा कमी होतो आणि टेस्टला छान लागते. हे ऑप्शनल आहे टोटली, कच्चं घालायचं असेल तर तुम्ही कच्चं वापरू शकता. तर हे छान असं फ्राय करून घ्यायचं आहे. बघू शकता तुम्ही याला थोडे थोडे असे स्पॉट आलेले आहेत, तर हे काढून घेऊयात. आता याच्यामध्येच स्वीटकॉर्न घालायचं आहे, एक्स्ट्रा तेल घालायची गरज नाही. थोडंसं हे देखील अर्धा मिनिट फ्राय करून घ्यायचं. बघू शकता छान असं फ्राय झालेलं आहे. आता हे बाजूला काढून घेऊयात. मी इथे पिझ्झा बनवण्यासाठी व्हाईट ब्रेडचा वापर करणार आहे. तुम्ही कोणताही व्हाईट किंवा ब्राऊन ब्रेड वापरू शकता. तर आपण तव्यामध्ये हा पिझ्झा बनवणार आहोत, तर गॅसवरती तवा ठेवलेला आहे, त्याच्यामध्ये एक छोटा चमचा तूप किंवा बटर घालायचा आहे आणि याच्यावरती ब्रेड ठेवायचा आहे आणि अगदी अर्धा मिनिट याला शेकून घ्यायचं आहे.
अर्धा मिनिट झालेला आहे. आता याला पलटवून घेऊयात. थोडासा हा भाग क्रंची झालेला आहे. आता याच्यावरती पिझ्झा सॉस लावायचा आहे. तुमच्याकडे जर पिझ्झा सॉस नसेल तर तुम्ही शेजवान चटणी आणि टोमॅटो सॉस सुद्धा वापरू शकता. आता याच्यावरती आपल्याला मोझरेला चीज घालायचं आहे किंवा तुम्ही चीज स्लाइस सुद्धा घातलं तरी चालेल. आता आपण कट करून ठेवलेल्या भाज्या घालायच्या आहेत. तर सुरुवातीला कांदा, आपण फ्राय करून ठेवलेली शिमला मिरची, टोमॅटो आणि स्वीट कॉर्न घालायचं आहे. जर तुम्हाला हवं असेल तर तुम्ही याच्यामध्ये पनीर सुद्धा घालू शकता. आता आपण जो टोमॅटो वापरणार आहे तो टोमॅटो कट करत असताना त्याच्यामधल्या बिया काढूनच टोमॅटो यूज करा, म्हणजे आपला पिझ्झा मऊ पडणार नाही. आता सर्व भाज्या घालून झाल्यानंतर याच्यावरती आपल्याला काही मसाले घालायचे आहेत. तर अगदी थोडंसं काळी मिरी पावडर घालायची आहे, चिमटभर चाट मसाला देखील घालायचा आहे, रेड चिली फ्लेक्स असतील तर घालायचे आहेत आणि पिझ्झा सिझलिंग किंवा ऑरिगॅनो असेल तर ते सुद्धा घालायचं आहे. आता हे सगळं घातल्यानंतर भरपूर असा मोझरेला चीज घालायचा आहे, म्हणजे पिझ्झा आपला चीजी होतो. जर मोझरेला चीज नसेल तर जे तुमच्याकडे चीज अवेलेबल असेल तर ते तुम्ही घालू शकता. आता एकदम लो फ्लेमवरती आपल्याला हे झाकण लावून अगदी दोन मिनिटं वाफ देऊन घ्यायची आहे. दोन मिनिटांमध्ये आपला पिझ्झा तयार होईल. हा पिझ्झा तयार होतोय तोपर्यंत आपण दुसरा पिझ्झा देखील तयार करून घेऊयात. तर परत एकदा ब्रेडला पिझ्झा सॉस लावलेला आहे, त्याच्यावरती भाज्या घातलेल्या आहेत आणि परत एकदा आपण मसाले सगळे घालणार आहोत. तर chaat masala, black pepper powder, oregano आणि चिली फ्लेक्स सुद्धा घालायचे आहेत. याच्यानंतर भरपूर असं मोझरेला चीज देखील घालायचं आहे आणि हा पिझ्झा सुद्धा आपण फ्राय करून घेणार आहोत. तर आधीचा पिझ्झा मस्त असा तयार झालेला आहे, बघू शकता मस्त चीज मेल्ट झालेला आहे आणि एकदम क्रंची चीजी असा हा पिझ्झा तयार झालेला आहे खाण्यासाठी. आपण बनवून ठेवलेला आधीचा पिझ्झा देखील एकदम लो फ्लेमवरती फ्राय करून घ्यायचा आहे. तर झाकण लावायचं आणि अगदी दोन मिनिटं लो फ्लेमवरती हा पिझ्झा बनवून घ्यायचा आहे. तर दोन पिझ्झे मी इथं बनवून तयार केलेले आहेत. तर बघू शकता अतिशय सुरेख असा कलर देखील आलेला आहे आणि खाण्यासाठी सुद्धा एकदम चविष्ट हा पिझ्झा लागतो. तुम्ही एकदा जरूर हा पिझ्झा ट्राय करा. रेसिपी कशी वाटली हे मला कमेंटद्वारे नक्की कळवा. चॅनलवर नवीन असाल तर अर्थातच चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. रेसिपी आवडली असेल तर इतरांना देखील शेअर करा, लाईक करा. परत भेटू एक मस्त युनिक आणि टेस्टी रेसिपी घेऊन. तोपर्यंत हेल्दी खा, हेल्दी राहा. बाय.